सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही शेंग सुरुवातीला शिजवताना एवढंच पाणी घ्यायचे जेवढी आपल्याला भाजी करायची, जेणेकरून लक्षात ठेवा की आपल्याला परत पाणी ॲड करायचं गरज नाही पडलं पाहिजे. कारण का आता आपण ज्यावेळेस ही शेंगा बॉईल करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकून बॉईल केल्यामुळं आतपर्यंत मीठ जातं आणि शेंगाची एक टेस्ट वेगळीच येते छान, आणि रस्स्यामध्येही शेंगाची शेवग्याचा फ्लेवर असा उतरतो. आता याला आपण पाणी टाकून जेवढं पाहिजे तेवढंच मी पाणी टाकलं. तीन लोकांसाठी बनवतो ही पाव किलो shevgyachi bhaji आणि तेवढंच पाणी टाकून बॉईल करतोय. आता घेतलेलं आहे बारा तेरा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक कांदा, दोन टोमॅटो, एक अद्रकचा तुकडा, एक चमचा धनं, एक खोबऱ्याचा तुकडा, आठ ते दहा लाल मिरच्या आणि एक तेजपत्ता. आता खोबऱ्याचे तुकडे करून घेऊया, कांदा टोमॅटो कापून अद्रक छिलून घेऊया आणि कोथिंबीर पण थोडीशी कट करून घेऊया. चला तर इकडे बघा शेंगा मस्त अशा उकळायला लागल्यात आणि ह्याला उक असं फास्ट गॅसवरती फक्त दोन मिनिटे उकळून घ्या. दोन मिनिटामध्ये छान अशी आपली शेंग उकळून तयार होते. आता घेतलेला आहे फ्राय पॅन आणि ह्याच्यामध्ये घेतले मी दोनच चमचे तेल. जास्त तेल घ्यायची गरज नाही आपल्याला आणि लागणार पण नाही आहे. आणि एकदा तुम्ही अशी shevgyachi bhaji बनवा, सांबर वगैरे सर्व फेल आहे, पुढे दिसेलच तुम्हाला. अतिशय सुंदर आणि छान असा कलर पण येतो आणि खायला पण टेस्ट लागते भाजी. ही खड्या मसाल्यातली shevgyachi bhaji आहे. आता घेतलेला आहे तो कांदा आपण एक लांब लांब कट करून आणि ह्याला हलकासा परतायचा आहे, जास्त परतायचा नाही आपल्याला, एकदम ब्राऊन करायचा नाही आहे. हलकासा एक एक मिनिट तुम्ही परतला की त्याच्यामध्ये ॲड करूया आपण हे बाकी सगळे मसाले, लसूण, अख्खी मिरची, तेजपत्ता आणि खोबरं सुरुवातीला ॲड करायचं आहे. कुठली गोष्ट कधी ॲड करायची ह्याला खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमची भाजी हवी तशी बनन आणि मस्त अशी टेस्ट पण बनेल. तर आता हे परत आपण एक मिनिट भाजून घेऊयात. छान असं परतून घ्यायचं ह्याला एक ते दीड मिनिट. आणि हे सगळं परतताना गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे, मंद आचेवरतीच परतायचं आहे. आता खोबरं थोडंसं भाजायला वेळ लागतो म्हणून दीड मिनिट मी हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता घे टाकूया आपण ह्याच्यामध्ये अख्खे धने आणि धने टाकल्यानंतर धने तर लगेच परतले जातात, एक वीस तीस सेकंद हलवून टोमॅटो टाकूया आपण ह्याच्यात आणि हे आपले अद्रकचे तुकडे, अद्रकचे तुकडे, टोमॅटो आणि कोथिंबीर शेवटीच टाकायची आहे, कारण का ह्याला आपल्याला जास्त परतवायचं नाही आहे, नाहीतर तुमच्या भाजीला पाहिजे तसा कलर येणार नाही. आणि हा खड्या मशा खडा मसाल्यातील शेवगा अतिशय खूप आणि सुंदर खायला लागतो. नक्कीच एकदा ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता परत आपल्याला ह्याला मंद आचेवरती दोन ते अडीच मिनिट आता छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे मसाले एकत्र भाजले जातील आणि एकमेकात ह्याचा मस्त असा फ्लेवर उतरला जाईल.
चला तर मग रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करून घ्या व्हिडिओला. आता टाकलेला आहे याच्यात एक चमचा हळद, एक चमचा लाल मिर्च कमी तिखटवाली, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तुम्हाला जर तिखट कमी हवं असेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही स्किप करू शकता. आता मसाले थोडे परतले की मसाले लगेच जळायला लागतात, म्हणून ह्याच्यात टाकायचं आपल्याला पाणी आणि पाणी एवढंच टाकायचं आहे जेवढं आपण मिक्सरमध्ये कुठलंही मिश्रण बारीक करताना पाणी टाकतो तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण बारीक करताना आपल्याला पाणी टाकायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळं काय होईल, मसालेही जळणार नाहीत आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करताना पाणी टाकायचीही गरज पडणार नाही आहे. आता बघा ह्याला परत हलकंसं पाणी गरम होऊन द्यायचं आहे, कारण का थंड पाण्यामध्ये मसाले तुम्ही मिक्स केले तर त्याचा एकदम फ्लेवर कमी होईल, म्हणून हलकंसं उकळून द्या आणि थोडंसं पाणी कमी झालं की आता आपण घेऊया गॅस बंद करून. आणि नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा ही रेसिपी, लहान मोठ्यापासून सर्वांना आवडेल अशी शेवग्याची रस्सा भाजी बनते. चला तर आता ह्याला आपण थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता घेतलेली आहे मी एक कढई, कढई किंवा पातेलं कुठलंही घेऊ शकता तुम्ही, पण मी लोखंडाचं घेतलेलं आहे. लोखंडामध्ये अतिशय एक छान अशी टेस्ट लागते. त्याच्यात टाकलेलं आहे तीन ते चार चमचे तेल आणि तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरा आणि हे जे मिश्रण आपण सर्व मसाला बनवून घेतला होता तो टाकलेला आहे. आता इथं आपल्याला काहीही टाकायचं नाही, सर्व मसाले आपण त्या भाजतानीच म्हणजे मिश्रण परत परततानी सगळे टाकले होते, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही. हे जे मिश्रण आहे आता ह्या ग्रेव्हीला आपण एक दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. त्यांनी काय होईल, सगळे मसाले थोडेफार कच्चे राहिले असतील तरी भाजून जातील आणि एकजीव पण होतील आणि मस्त असं आपल्या भाजीला छान असा टेस्ट येईल. आता बघा हे छान तेल सोडेपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती ह्याला दोन ते तीन मिनिट छान भाजलेला आहे. मस्त कलर पण सुटला आहे आणि ग्रेव्हीनी तेल पण सोडलेलं आहे. मस्त अशी चमचमीत shevgyachi bhaji बनवण्यासाठी सगळ्या स्टेप्स तुम्ही फॉलो करा. आता ह्या भाजीमध्ये मी मिक्सर पाणी इसळून घेतलं होतं, त्यामुळे त्याचा कलर तसा झालेला आहे. शेवग्याचं पाणी जे गरम होतं त्यात ते मिक्सरचं आपण जे मिश्रण बारीक केलं होतं ते पाणी इसळून घेतलेलं आहे, जेणेकरून राहिलेलं मिश्रण आपलं वाया जाणार नाही. आता हे सगळं टाकल्यानंतर ह्याला आपण उकळी येऊन देऊयात. आणि आता इथं इथून पुढे पण खूप महत्त्वाचं आहे की ही भाजी आता शिजवताना किती वेळ शिजवायची, कारण का सुरुवातीला आपण शेवगा बॉईल केला होता तो पन्नास टक्केच बॉईल केला होता. सुरुवातीलाच तुम्ही शेवगा पूर्ण शिजवून नाही घ्यायचा, नाहीतर ह्या मसाल्यामध्ये शेवग्याची टेस्ट तुम्हाला भेटणार नाही. आता परत आपण ह्याला एक तीन ते चार मिनिट स्लो गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं. बघा तीन ते चार मिनिट तुम्ही असं शिजवल्यानंतर मस्त ह्याला शिजलेला पण आहे, कलर पण आलेला आहे आणि मसाल्यामध्ये शेवग्याची टेस्ट पण छान अशी उतरली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर अमोल्स किचनला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा. अशाच आपण साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येत असतो. चला तर भेटूया.